Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर गाईज, आज ब्लॉग आहे. खूप दिवसांनी माझा ब्लॉग आला आहे. म्हणजे डेटच्या दिवशी केलता, कॉलेजला ट्रेडिशनल डे होता तर केलता आणि आता डायरेक्ट कॉलेजचा गॅदरिंग आहे ना, म्हणून आजचा ब्लॉग करायचा आहे. तर डेच्या दिवशी अर्ध्या पोरीनं घेतली नाही म्हणून त्या पण रागवल्या होत्या, मग त्यांना पण घ्यायचे ना आता, मग म्हणून आजचा ब्लॉग करतोय. आज आमच्या कॉलेजला गॅदरिंग आहे ना, तर म्हणून ब्लॉग आहे आजचा. खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणजे मज्जा मज्जा येणार आहे खूप. तर मी तुम्हाला दाखवीन, माझ्यासोबत एंडपर्यंत कंटिन्यू राहा. मी आता तयारी करायला घेते, बघते मैत्रिणी कोण कोण येतात आणि बघते आणि तुम्हाला भेटते मी तयारी करून. गाईज, तर फायनली मी कॉलेजला आलेले आहे. इथं काय आवाजच नाही आज.
गाईज, मांडव बांधलेला आहे साखरपुड्याचा.
गाईज, अजून
काही चालू नाही झाला.
काहीच चालू नाही झाला. आवाज येते का नाही माहिती नाही. तर बघा गाईज, इकडं मेहंदीचं काम चालू आहे.
आम्हाला माहित होतं लवकर चालू नाही होणार, म्हणून आम्ही टाइमपास आणलाय.
लेट आले.
जागा पाठवासाठी यावं लागतं गाईज लवकर. दिसतंय ना मी?
आणि प्राप्तीला ब्लॉग मध्ये घेतली नव्हती. ही वैदई, ही प्रांजल, ही पण ब्लॉगर आहे. आणि ती आशो, ही सानिया, त्यांना आवाज आहे ग.
सिद्धी.
ही रिया, स्वरे.
तिला काही तास बसायला पाहिजे.
तर काही अजून चालू नाही झाला. आपण चालू झालं तुम्हाला मी दाखवते. अजून कोणच आलं नाही जास्त, तर आपण भेटू नंतर. अजून काहीच चालू नाही यांचं आणि यांची लाईट पण गेली आता, म्हणून आम्ही लवकर येत नव्हतो. नाही या उजराला लवकर आले. हे गरज होती म्हणजे परत अजून काहीच नाही यांचं. गरम व्हायला लागला काही.
चिअर्स जिरा आहे.
एवढीच असतात का तुमच्या कॉलेजला?
नाही, भरपूर. आता बघ, बघत राहा. आता पूर्ण पॅक होईल हे, पूर्ण पॅक.
काहीच कोणच नाही.
गॅदरिंग बघून वाटतंय काहीच कोणी येईल अशी गॅदरिंग बघून.
लाईट पण गेले.
साखरपुडा तरी चांगला असतो बाई. साखरपुडा तरी मोठा करतात भारी.
आणि सगळा पॅक असं कुठं असतं का? नुसतं गरम गरम.
केवळ माझा सह्यगडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजील रायगडा. या रायगडाला राजधानीचं रूप देणारे छत्रपती
आणि काही आमचे प्रिन्सिपल सर आलेले
पूजन करायचं आहे. कर्मवीर प्रतिमा पूजन आपल्या शुभ हस्ते, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करायचे अशी आपणास विनंती आहे. पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं
तर इथे आता सरांचं भाषण चालू आहे आणि या बिचारी माझ्या
भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला सर्वप्रथम वंदन करतो. रंगतरंग या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य, या कार्यक्रमाचे कार्यवाह
काहीच अजून चालू नाही झाला, झाल्यावर दाखवते.
राजाराम पाटील, डॉक्टर नामदेव पवार, ज्युनियर विभागाच्या सायन्स फॅकल्टीचे इन्चार्ज.
त्यांचं कधी व्हायचा येऊन इथं आम्ही जुनी झालो. काय करू?
जीवन धोत्रे साहेब यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान होत आहे.
आधीच गरम आणि त्या त्यांचं बक्षीस.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. संरक्षणाय बळी रणाय म्हणून भूमिका बजावणारे जीवन धोत्रे साहेब यांच्या शुभ हस्ते
आता घ्या घ्या, लवकर चालू करा रे.
विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण व्हावी यासाठी महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धा परीक्षांचे देखील आयोजन केले जाते. गांधी विचार संस्कार परीक्षेमध्ये रायगड जिल्ह्यातून आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केले आहे. त्यामध्ये इयत्ता
100 से ज्यादा युद्ध लड़े, सबको जिसने जीता था, दिल्ली से दक्कन तक बजता जिसका गाजा बाजा था, वीर शिवाजी राजा.
शिवाचा बाळ येथे निजला, शिवाचा बाळ येथे निजला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
तुझ्या ओढीनं चालतो वैष्णवाच्या
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट पण करा. तू काहीतरी बोल.
पंढरीची वाट चालती वारकरी, मुखाने गजत पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
गाईज, हे बघा.
बघा, मोबाईलच्या
खायला आलेले आवऱ्या.
इयत्ता 11वी मध्ये शिकणारा विद्यार्थी हार्मोनियमचा क्लास जॉईन केला आणि आज
तुमच्या खाऊ नाही का? कुठे गेला?
मनस्वी.
संगीताचं शिक्षण घेत आहे. असं आमचा सार्थक उर्वेकर आपल्यासमोर पांडुरंगाला वंदन करतोय आपल्या गीताच्या माध्यमातून.
खायला खातो. श्रद्धा, श्रद्धा, किती खावं माणसाने?
तुला पाहिजे का?
नको, नको.
अरे नाही आली ना.
दाखवते आमचे सर्व किती गाणी घालतात. किती मस्त आता आमच्या सरांची सगळी कला आहे. बॅडमिंटन खूप भारी खेळतात आणि सगळी पोरं कंटाळलेत बघा काही.
अप्सरा गाईज, चंद्रमुखी.
धन्यवाद. चला, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
रिक्षा भेटत आहे. स्वरा कुठे गेली?
ही बघ ना, आहे.
गाई रिक्षा भेटत. उद्या या का फोटो. आणि आपला आजचा ब्लॉग कसा आवडला नक्की सांगा गाईज कमेंटमध्ये. आणि
आली, चलो.
काय माहित आली बघा, मी सांगतो या.
6 वर्ष.
तर आम्ही आता आलो बस स्टँडवर आणि मी कॉलेजचा तिथे गर्दी होती म्हणून ब्लॉग घेतला नाही. आता डायरेक्ट आलो, रिक्षात आलो आणि मग आता आलो बस स्टँडवर. आणि आता गर्दी बघा खूप आहे. लागले, आम्ही घरी जाऊ.
Bye bye.
Bye bye, next भेटू घरी गेल्यावर.
माझी मेहंदी दाखवू का?
हे बघा, नवऱ्याचं प्रेम. घरी गेल्यावर भेटू.
तर गाईज, मी आता घरी आले मगाशी, म्हणजे कपडे बिपडे चेंज केलं कॉलेजचं आणि आता बसले होते. तर ब्लॉग एंड करू का नको असं होता, पण नाही करीत. बघू आता पुढं काय आहे. नंतर जर जास्तीच काही नाही झालं तर मग आजचा कॉलेजचा ब्लॉग जर नक्की सांगा ना कसं झालं तो. मी तर नाही जास्त दिसले नाही, पण आमचं पोरीचा डान्स वगैरे, पोरी वगैरे कसे नाचत होते, तो मी बोलले तुम्हाला आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे ना, तर मग तुम्ही नक्की सांगा म्हणा कमेंटमध्ये आणि शेअर पण करा खूप. कसं झाला ब्लॉग ते पण सांगा, शेअर करा. आणि माझ्या चॅनलला जो कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि आता होलीचा ब्लॉग येणार आहे, तो पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे. Just wait and watch. चला, बाय बाय गाईज, आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की.